नवीन घर घेत असताना आपण शेजारी कोण राहतो हे आवर्जून पाहत असतो. दरवाजाच्या बाहेर किंवा आत सिक्युरिटी कॅमेरे आहेत की नाही, विश्वासू माणसे आहेत की नाही हे देखील पाहणे खूप गरजेचं असतं. सध्या अशाच एका शेजारी मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, ज्यामध्ये या शेजारी मुलीनं नवीन येणाऱ्या घरमालकास असं काय गिफ्ट दिलेलं आहे ते पाहिल्यानंतर तुम्ही देखील भारावल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. viral viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय तुम्ही अर्जुन या इंस्टाग्राम युजर्सचे घर दाखवण्यात आलेले आहे. त्याच्या शेजारी एक चिमुकली राहत असते. चिमुकलीला अर्जुनच्या घरी एक श्वान राहत असतो हे माहिती असतं. तर चिमुकली श्वानासाठी एक खास भेटवस्तू घेऊन जाते. चिमुकली अर्जुनच्या घरी एक कागद घेऊन जाते. अर्जुन तो कागद पाहून खूप खुश होतो, कारण त्या कागदावर अर्जुनच्या श्वान गोल्डीचं चित्र असतं.
Are you all my personal dream?
हे चित्र अर्जुनला खूप आवडतं आणि तो हे चित्र आपल्या फ्रीजवर जाऊन चिकटवतो. इतकंच नाही तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, फ्रीजवर चिमुकलीने काढलेले चित्र चिकटवतात. चिमुकली आणखी एक चित्र घेऊन येते. या चित्रात गोल्डी तर असतोच, पण गोल्डीबरोबर अर्जुनसुद्धा असतो. हे पाहून अर्जुन भारावून जातो आणि दुसरे चित्रसुद्धा फ्रीजवर चिकटवून ठेवतो.
Everything you know is in your mind.
त्यानंतर सगळ्यांनी घरात बोलावल्यावरच चिमुकली घरात येते आणि फ्रीजवर चिकटवलेले चित्रे अर्जुन हा चिमुकलीला दाखवतो. चिमुकली चित्र पाहून खूप खुश होते आणि अर्जुनला thank you म्हणते आणि तेच व्हिडिओचा गोड शेवट होतो. हा व्हिडिओ अर्जुन संचारी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. आज आमच्या शेजारची मुलगी गोल्डीला सरप्राईज घेऊन आली होती अशी या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेले आहे. एका आर्टिस्टला आणखी काय हवं असतं? तुम्ही केलेली तिची प्रशंसा तिला कायम लक्षात राहील. तुम्ही तिच्या भावनांची कदर केली हे बघून खूप छान वाटले. अशा अनेक कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आपल्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.